आली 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 शेजारीबाईच्या घरी आली. बघा इथं आहे शेजारीन बाई. बघा हे गावरान तिखट बनवतात बघा आमच्या गावाला. गरम मसाला टाकतोय बापू आपला. आता ही मिरची मी घेणार आहे बघा. हिच्या लेकीच्या घरी मिरचीचं दुकान आहे, म्हणजे रान आहे, रानात मिरची मागवली लेकीच्या इथनं. तर मी पण 2 किलो घ्यावं म्हणते मिरची. बघा बाबा मिरची दाखवते बाबा थोडीशी. आता मसाला टाकलाय त्याने. आता बघा का मिरची भारी आहे बघा. कशी किलो आहे तर मग विचारली नाही, पण विचारते. ठीक आहे, चाललाय बापू गरम पण मसाला टाकतोय. आता मग कुठून आणायची बघा. खोबरं बिबरं सगळं टाकते, वायला बांधून देते. तिथे बघा खोबरं भाजून ठेवले. कांदा नाही टाकत होय राणे?
कांद्याने तिखट लई.
त्यांना पण टाकलं बघा. आणि त्या साईडला बघा खोबरं हळकून बांधून ठेवले बघा. गरम मसाला. आता बघा मिरची बघा कशी आहे. बघा मिरची एक नंबर, नाद नाही करायचा कोणी. ठीक आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर सांगा, मी पण घेणार आहे मिरची. मागवली 2 किलो म्या. ठीक आहे, चला. तेल पण देते बघा मला, बदाम दिलं राणीने खायला. बा माझी राणी किती माया करते माझी. तिचं पोरगं आहे जवळ तर नाही दिलं, पण मला दिलं माहिती का? चला आता राणीने मसाला कुठून आणलाय, कशी डब्यात भरती बघा. चला किती किलो भरला ग बाय? 7.5 किलो भरला. मिरची किती होती? 3 किलो मिरचीचा बघा 7.5 किलो मसाला झाला. तुम्हाला दाखवते थांबा. 3 किलो सॉरी 7.5 किलो मसाला हो का.
हॅलो.
हो का, अजून बी भरती हो का बघा. तुम्ही पण असा मसाला बनवा, स्वतःहून या मला भेटायला.
ए धरा.
मिरची घेऊ आपण ह्या बायकुंट.
ताईचा फोन आहे धर.
ठीक आहे, बघा लाल जरत मसाला हो का, लाल जरत बघा. अजून हा काय भरती आहे मसाला बघा. 7.5 किलो मसाला भरला, 3 किलो मिरची आणि खोबरं किती?
पाऊण किलो.
पावना किलो खोबरं टाकलं तिने.
1.5 किलो सौ ही धन.
बघा.
सौदा अर्धा किलो.
सौदा अर्धा किलो, धन 1.5 किलो, खोबरं किती?
पाऊण किलो.
पावना किलो खोबरं. अजून काय काय टाकलं?
2 छटाक हळकुंड.
2 छटाक हळकुंड. अजून काय काय टाकलं बाय?
बेडगा मिरची अर्धा किलो.
बघा बेडगा मिरची अर्धा किलो वाटतं ती कलरवाली मिरची. हे गावरान तुम्हाला जर करायचं असं माझ्या कोणता मसाला तर तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःहून मला भेटा या आणि स्वतःहून माझ्यासमोर करून बसा. बघा लाल जरत झाला डबा बघा. आता हिने एवढा मसाला का भरला असून तुम्हाला सांगते. हिच्या घरी मंगळवार जत्रा आहे बकऱ्याची, म्हणून हिने एवढा मसाला केला. तुम्ही म्हणता एवढा मसाला हिला कशाला पाहिजे, तर हिच्याकडे आहे बकऱ्याची जत्रा. तुम्ही जर मंगळवार येत असाल तर तुम्हाला जेवाय पण भेटेल, मटणाचं कालवण बिलवान. लवकर या, भाकरी करायला लागतात <laughs> कारण भाकरी लवकर यायचं असतं. <laughs> होय राणे? राणे माझे फॉलोवर आलं तर तू जेवाय देणार ना ग? बघा मटण मटण दे बघा, पण रसा रसा नको वाढू राणे. मटण मटण द्या माझ्या फॉलोवरला. बघा किती मस्त लाल लाल चिटूक मसाला का, बघितला का? बघा कसं काय वाटतं मसाला तुम्ही सांगा भावांनो. एकच नंबर, नाद नाही करायचा बघा. हो का, 7 किलो मसाला बांधलाय. परीत आतमध्ये घेऊन जा की तिला दिसते. हो का, 7 किलो मसाला भरलाय, 7 किलो. राणी माझ्या घरच्या बाजूला आहे. हिच्या पोरगी दिली ना तिच्या गावाला कुठं तर दिली. 7.5 किलो भरला आहे. आणि जर तुम्हाला मिरची घ्यायची असेल तर तुम्ही मिरची घेण्यासाठी पण या इथं. हिथंच कुटू, हिथंच नीट नीट करू. आणि म्हणजे माझ्या घरी, आपलं घर आहे आपलं, तर तिथं या तुम्ही, एक दिवस राहावा माझ्याकडं. तुमच्या तुमच्या डोळ्या देखता तुम्ही मसाला कुटा आणि तुम्ही हाय त्या घेऊन जावा. तुमचं मला रुपया पण नको. जे खर्च होतं ते तुम्ही खर्च करा आणि करा आणि घेऊन जावा. मला पण भेटणं होईल आणि मसाला पण घेऊन जावा. कशी वाटते आयडिया नक्की सांगा. चांगली वाटते ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा की बरोबर स्मिता तू चांगलं बोलते. मला तुमचा एक रुपया पण नको, ठीक आहे. मंगळवार येतात तर बकऱ्याचं कालवण भेटन खायला, मटण मटण घालीन राणी तुम्हाला खायला. जत्रा आहे या कर काय, नक्की या, ठीक आहे. चला मग बाय बाय. व्हिडिओ शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये सांगत जावा. इंस्टाला फॉलो करा, फेसबुक पेजला पण फॉलो करा मला काय, आणि कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि माझा बिझनेस नंबर बघा, त्याच्यावर पण मला कॉन्टॅक्ट करा. आता मी बिझनेस नंबर टाकते, ठीक आहे. चला बाय, लव you.